राहाता येथे जनसेवा फाउंडेशनच्या वतीने सेंट जॉन स्कूलमध्ये संक्रांतीनिमित्त महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या समारंभात हजारो महिलांनी उपस्थिती लावून समारंभाचा आनंद लुटला असल्याचे पाहायला मिळाले. हळदी कुंकू कार्यक्रमात सर्व महिलांना जनसेवा फाउंडेशनच्या वतीने भेटवस्तू देण्यात आल्या असून महिलांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी पाटील यांनी वेगवेगळे विनोदी खेळ खेळून धनश्री विखे यांच्या हस्ते विजेत्या महिलांना पैठणी साडी भेट देण्यात आली. तसेच त्रेचाळीस लकी ड्रॉ काढण्यात आले असून या लकी ड्रॉ विजेत्यांना लाखोंचे भेटवस्तू देण्यात आले. यामध्ये डबल डोर फ्रीज, बेचाळीस inch L E D T V, washing machine, vacuum cleaner vacuum cleaner असे विविध लाखोंचे बक्षीस सुजय विखे पाटील यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील मित्र मंडळाच्या वतीने शाळकरी मुलींना पंचवीस सायकल लकी ड्रॉच्या माध्यमातून माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, विजय शिंदे यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. हळदी कुंकू कार्यक्रमात सुजय विखे पाटील यांनी महिलांशी संवाद साधत पारंपरिक सणांची रंगत वाढवत उपस्थित महिलांचा उत्साह द्विगुणित केला. तसेच सुजय सुजय विखे पाटील यांनी चिमुकल्यांसोबत झिंगाट या गाण्यावर ठेका धरत चिमुकल्यांचा उत्साह वाढवला असल्याचे दिसून आले. या समारंभादरम्यान राहाता येथील डॉक्टर जयंत गायकवाड यांची कन्या हर्षिता जयंत गायकवाड हिची सर्वोत्कृष्ट स्वयंसिद्ध म्हणून निवड झाल्याने सुजय विखे पाटील यांच्या हस्ते हर्षिता गायकवाड हिला शाल पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. हळदी कुंकू कार्यक्रमाच्या शेवटी एक तोळा नेकलेससाठी एक लकी ड्रॉ काढून त्या महिलेला सोन्याचा एक तोळा नेकलेस धनश्री विखे यांच्या हस्ते देण्यात आला आहे. न्यूज सेवन.
पाठीमागे खुर्च्या लावा आता. भरून घ्या, भरून घ्या. एवढा लांब उपयोग नाही.
तुला काय झालं, काय झालं, काय झालं मला सांग.
Very good. बसायचंय.
सावकाश, इकडनं, इकडनं नाही, इकडून नाही, इकडून नाही, इकडून. लाईट लाईट फुलते. क्या बात है. सासू सुना, सासू सुना येऊन राहिली नको.
दळा बोला पटापटा.
सासू सुना जोडीनेच वरती यायचंय. सासू सुना जोडीने वरती यायचंय, नाही तर खाली जावा. ताई तुम्हाला खाली जावं लागेल. इकडनं ताई, इकडनं खाली जावा. ताई इकडनं जा, इकडनं जा, इकडनं जा, इकडनं जा, इकडनं जा.
झालं झालं दळ झालं दळून झालं दळून झालं. थांबा, बसा बसा.
सासू सुना, सासू सुना कुठे? एक मिनिट, एक मिनिट, कुठे सून तुमची? सून कुठे? हा तुम्ही आहे ना?
दळण थोडं जाड दळा, दळण थोडं जाड दळा,
एक मिनिट, तुमची सून कुठे?
दळण थोडं जाड दळा, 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 दळण
तुमची हा मग तुम्ही आले कसे काय? कोणाबरोबर आले तुम्ही? वरती कसे आले तुम्ही? तुमची कुठे सून?
ए बाबा, घे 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 घे.
चला चला खाली.
चला, ओरडली कानात माझ्या.
साडे तीन. क्या बात है, काय म्युझिक है बॉस. हा हा, क्या बात है, बहुत अच्छे.
दळा, दळण थोडं.
ए घे, दे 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 दे.
सरका मागे, सरका मागे, सरका मागे.
थांब जरा, आता दोन मिनिटं दळून झालं, आता पार तिथं हे होईल, पीठ झालं. बसा बसा बसा. काय बघा, हे का रे बापरे, चल.
हात धरा, सासू सुनांनी हात धरा आणि प्रत्येक सगळ्यांनाच भेटून आपल्या सगळ्यांचाच आशीर्वाद त्यांच्या मागे लाभलेला आहे. त्यामुळे मी या परिवाराच्या वतीने पुन्हा एकदा वहिनींचंही स्वागत करतो आणि ते जमलेल्या सगळ्या भगिनींच्या वहिनींचं वहिनींचं स्वागत आहे.
कोण बोलायचं? बोल.
तो बॉल जो कुकडे पहिला आणून देईल ती जोडी त्या टाइमची विनर राहील.
गडबड नका करू. काय बोलू म्हणजे हेच बोलायचं, दुसरं काय?
टोचली चटईला टाचणी, टोचली चटईला टाचणी, टोचली चटईला टाचणी, टोचली
हात सोडायचा नाही आणि पाय टेकवायचा नाही आणि सासूबाईंना बरोबर घेऊन जायचं आणि सासूबाईंना बरोबर घेऊन यायचंय.
मी काय म्हटलो का करायला?
हात सोडायचा नाही, एकदम पक्का पकडायचा आहे आणि सासूबाई जायचं
टोचली चटईला टाचणी म्हटलोच नाही मी.
चटईला टोचली, टाचणी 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 चटईला टोचली,
नाही शेवटपर्यंत, येईपर्यंत पाय टेकवायचं नाही सुनबाईने. रेडी? एक, दोन, साडे.
वा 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 वा. एक काम कर बाई, दे दे.
नमस्ते वहिनी. या ठिकाणी आमच्या वहिनी आलेल्या आहेत. दादा एक दोन मिनिट.
टाचणी टोचणी चाचणी चढायला.
चाचणी.
चाचणी म्हणते.
चाचणी म्हणजे टाचणी आहे बाई.
पापड, कच्चा पापड, पक्का पापड, कच्चा पापड, पक्का पापड, कच्चा पापड, पक्का पापड, कच्चा पापड, पक्का पापड, कच्चा पापड.
हा, चला झालं बाबा ते. ए, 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 पाहिजे होतं का? तुला काय म्हणायचं? पापड झालं, पापड खाऊन झाला आता.
ओके, चला, आला आला. अगं, अहो, तोंडात काय घालता? अहो तोंडात, अहो तोंडात नाही, हातात. आणि तीन. बस, व्हेरी गुड. वा. लाईनच्या मागे वा. सरका मागे, एकदम मागे, एकदम मागे, एकदम मागे. एक, दोन, तीन, चार. Light light light. जरा हात वर करून जोरदार टाळ्या. बहुत अच्छे, बहुत अच्छे. That's it. Very good.
Shantabai, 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 रूपाची खान दिसती छान, लाखात छान नजरे.
एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळे.
या ठिकाणी केक कापून सत्कार होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. वाढदिवसाचं गाणं नको. टाळ्या वाजवा सर्वांनी, माता भगिनी.
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे.
जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
साजरा केला, जो आनंद आपल्या चेहऱ्यावर मला पाहायला मिळाला, तो आनंद पुढच्या पाच वर्षाला टिकून धरण्याची जबाबदारी एक भाऊ म्हणून, मुलगा म्हणून, नातू म्हणून डॉक्टर सुजय विखे पाटलाची राहणार. परत एकदा आपण सगळ्यांनी आमच्या परिवारावर विश्वास ठेवला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. धन्यवाद, धन्यवाद. ओके.